उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आज नागपूरच्या दीक्षाभूमी इथं भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्मृतीला अभिवादन केलं. यावेळी त्यांच्यासोबत मंत्री शंभूराज देसाई, दादा भुसे यांच्यासह स्मारक समितीचे सदस्य Dr. Rajendra Gavai, People's Republican Party of इंडियाचे राष्ट्रीय अध्यक्ष जोगेंद्र कवाडे उपस्थित होते. दीक्षाभूमीला आल्यावर ऊर्जा आणि प्रेरणा मिळते, अशी भावना एकनाथ शिंदे यांनी व्यक्त केली.
चैत्यभूमी असो, दीक्षाभूमी असो, एक श्रद्धा आणि आदर्शाची भूमी आहे. आणि म्हणून बाबासाहेबांच्या विचारांनी प्रेरित होऊन संपूर्ण देशभरातले बाबासाहेबांचे अनुयायी असतील, आम्ही असू, त्यांचा आदर्श डोळ्यासमोर ठेवून देशाचा कारभार, राज्याचा कारभार देखील चालतो. आणि म्हणून या ठिकाणी आल्यानंतर एक वेगळी अनुभूती मिळते, मनाला समाधान मिळतं, प्रेरणा आणि ऊर्जा मिळते आणि आपण जनसेवा आणि लोकसेवेचा जो वसा घेतलेला आहे त्याच्यामध्ये आणखी बळ मिळतं. आणि म्हणूनच राज्य शासनाच्या वतीने दीक्षाभूमीचा विकास असेल, चैत्यभूमीच्या बाजूला जे आपल्या बाबासाहेबांचं इंदू मिल स्मारक, इंदू मिलच्या जागेमध्ये भव्य दिव्य जागतिक दर्जाचं आपण स्मारक करतो आहे, जगाला हेवा वाटावा असं स्मारक उभं राहतं आहे, याचा देखील आम्हाला अभिमान आहे.